श्री गणेशाय नमः. नमस्ते बंधूंनो आणि भगिनींनो, स्वागत आहे आपलं श्री छत्रपती संभाजीनगर शहराच्या औरंगाबाद स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 2वर. आज आपण आलो आहोत ट्रेन नंबर 17629 पुणे ते नांदेड एक्सप्रेसचं स्वागत करायला. ते पहा, वरती डिजिटल डिस्प्ले बोर्डवरती गाडी नंबर 17629 पुणे नांदेड एक्सप्रेस पहाटे 5 वाजून 5 मिनिटांनी अरायवल आणि प्लॅटफॉर्म नंबर 2 असं लिहिलेलं येत आहे. इंग्रजी भाषेमध्ये पण येत आहे आणि हिंदी भाषेमध्ये पण, म्हणजे देवनागरी लिपीतसुद्धा येत आहे. ते बघून घ्या, निरखून बघा. जागोजागी असे माहितीपूर्ण डिस्प्ले बोर्ड लावल्याबद्दल रेल्वेला धन्यवाद. ही ट्रेन भाविक यात्रेकरूंना 4 देवीपीठांना जायला फार सोयीची आहे, विशेषतः पुणे नगरकडून येणाऱ्या यात्रेकरूंना. ते असे: पहिले देवीपीठ श्री चंडिका देवी पाटणादेवी. पाटणादेवी हे ठिकाण संभाजीनगरपासून सुमारे 100 किलोमीटर अंतरावरती बाय रोड आहे. संभाजीनगर धुळे राज्य महामार्गावर चाळीसगावच्या पुढे साधारण 10 ते 15 किलोमीटर अंतरावरती पाटणादेवी आहे. ST बसनी जायला सुमारे 3 तास लागतात. ST बसची संख्या आणि सुविधा चांगली आहे, तरी आधी कृपया बसचे टाईमटेबल बघून घेणे. टॅक्सीनी देखील जाऊ शकता. संभाजीनगरला कुठल्या हॉटेलमध्ये उतरलात तर दिवसभरामध्ये ती ट्रीप होऊ शकते टॅक्सीनी जायची यायची आधी ठरवून घेऊन. दुसरे देवीपीठ आहे देवी श्री योगेश्वरी अंबाजोगाई. त्यासाठी आपल्याला परभणी स्टेशनला उतरावे लागते. परभणी स्टेशनला ही पुणे नांदेड एक्सप्रेस 17629 ट्रेन सकाळी 7:30च्या सुमारास पोचते. तेथून अंबेजोगाई बाय रोड 90 किलोमीटरवरती आहे. ST बसची सुविधा चांगली आहे. टॅक्सीने देखील जाऊ शकता. वाटेतच parlivaijnath jotiling देखील लागते, जे की परभणी स्टेशनपासून सुमारे 60-65 किलोमीटरवरती आहे. तेथून अंबेजोगाई बाय रोड सुमारे 25 किलोमीटर आहे. परभणीलाच कुठल्या हॉटेलमध्ये उतरून जायची यायची टॅक्सी करून गेलात तर एका दिवसामध्ये दोन्ही म्हणजे परळी आणि अंबेजोगाई दोन्ही देवस्थानचे दर्शन होऊ शकते. तिसरे देवीपीठ श्री renuka माता माहूर आणि चौथे देवीपीठ श्री gnan saraswati basar यासाठी नांदेड स्टेशनला उतरावे लागते. नांदेड ते माहूर सुमारे 100 किलोमीटर आहे. नांदेड ते बासर सुमारे 100 किलोमीटर आहे. दोन्हीकडे जायला ST बसची सुविधा चांगली आहे. सविस्तर माहिती खालती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती कृपया वाचून घ्या. आता ट्रेन येत आहे, आपण तिचं स्वागत करूया. सुस्वागतम.
ही ट्रेन 17 LHB कोचेसची छोटी ट्रेन आहे. फुल लेंथ ट्रेन 22 LHB कोचेसची असते. म्हणजे या ट्रेनला आणखी 5 डब्यांची जोडण्याची स्पेअर कपॅसिटी शिल्लक आहे. म्हणूनच सहजच असा विचार सुचला की याला 5 गुड्स कंटेनर वॅगन जोडता येतील. एका वॅगनवर 20 फुटाचे 2 कंटेनर म्हणजे एकूण 10 कंटेनर. एंड टू एंड म्हणजे पुणे ते नांदेड आणि नांदेड ते पुणे असे रोज 10 कंटेनर वाहतूक करता येतील. तेवढेच रेल्वेला ॲडिशनल इन्कम म्हणजे आणखी नफा मिळेल. ही आयडिया दर्शकांना कशी वाटली ते कृपया कॉमेंटमध्ये कळवा. ही ट्रेन आता निघाली आहे. आपण तिला हॅपी जर्नी करूया. आपला प्रवास सुखाचा हो, आपली यात्रा सफल हो. ओम नमः शिवाय.
या सर्व देवस्थानांना यात्रेला जाण्याआधी पूर्व चौकशी आणि पूर्वनियोजन केलेले चांगले. जायचे यायचे रेल्वे तिकिटाचे रिझर्वेशन आणि हॉटेल, यात्री निवास वगैरेचे मुक्कामाचे ॲडव्हान्स बुकिंग आधीच करून ठेवलेले चांगले. ग्रुपने यात्रा करणे चांगले. कृपया व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. आधीचेही व्हिडिओ बघून घ्या ही नम्र विनंती. धन्यवाद.